पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विश्वगुरू बनवण्याचे ध्येय समोर ठेवले आहे. हे उद्दिष्ट गाठण्यासाठी आत्तापासून ते दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचा काळ हा अमृत काळ आहे. या अमृत काळात आपल्याला प्रत्येक पाऊल गतीने टाकत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला देश विश्वगुरू बनेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत, असे प्रतिपादन भाजपचे प्रवक्ते माधव गांगुर्डे यांनी संकल्प सभेत केले. भारतीय जनता पार्टी पनवेल शहर मंडळातर्फे विकसित भारत संकल्प सभा श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने अकरा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केल्यानिमित्त देशाच्या विकासासाठी घेतलेल्या संकल्पांना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेमध्ये केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजना, पायाभूत सुविधा, विकास प्रकल्प आणि भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आखलेल्या धोरणांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच केंद्र सरकारच्या सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या मंत्रावर आधारित कामकाजाची माहिती देण्यात आली. या सभेला भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस चारुशीला घरत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, माजी नगरसेवक अनिल भगत, मनोहर म्हात्रे, गणेश कडू, मुकित काझी, राजू सोनी, अजय बहिरा, सुनील बहिरा, माजी नगरसेविका दर्शना भोईर, हेमलता म्हात्रे, सारिका भगत, प्रीती जॉर्ज, नीता माळी, भाजपचे पनवेल शहर सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, उपाध्यक्ष केदार भगत, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्षा रुचिता लोंढे, पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष संजय जैन, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, चिटणीस अमरीश मोकल यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आता पुढे आपले सगळे ज्येष्ठ नेते आपल्याला मार्गदर्शन करतीलच की अकरा वर्षात मोदी सरकारने काय केले. माझे एक छोटेसे दोन उदाहरण देतो की मी एक इंजिनियर म्हणून सतरा वर्ष काम करतोय एम एन सी कंपनीमध्ये. जेव्हा मी बाहेर जायचो त्यावेळेला आम्ही एका राऊंड टेबलवर बसवायचो आणि जर्मन्स, अमेरिकन वगैरे सगळे असायचे आणि त्यावेळेला ते फक्त ट्रेडिशन बद्दल बोलायचे देशाच्या. पण आज जेव्हा आम्ही बाहेर जातो ना तेव्हा ते नवीन प्रोजेक्ट बद्दल बोलतात. त्यांना इंडियामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे, मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी टाकायचे. हे कशामुळे झालं? हे आपल्या मोदी सरकारमुळे झाले. मोदी सरकारने जे ईज ऑफ डुईंग बिझनेसचे जे सगळ्या गोष्टी केल्या त्याच्यामुळे आज बाहेरचे सगळे कंट्रीजचे सगळे हेड्स आपल्याकडे असं इन्व्हेस्टमेंट म्हणून बघतात आणि इंडस्ट्रीज आणि सगळे ग्रो होतात. इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल बोलायला गेलो तर आपल्याला कोणाला सांगायची गरजच नाही, आपल्या आजूबाजूला किती इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट वाढले बघते. दोन हजार चौदाच्या पूर्वी फक्त तीन किलोमीटरचे रस्ते रोज व्हायचे, आज तीस किलोमीटरचे रस्ते होत आहेत दर दिवशी.
त्याच्यानंतर रेल्वेची कनेक्टिव्हिटी बघा, त्याच्या त्याच्यात तुम्ही ऑनलाईन तिकिटिंग किती इझिली भेटतं, तिकीट्स किती अवेलेबल आहेत काय नाही, हे सगळं कशामुळे झालं? हे मोदी सरकारमुळे झालं. मेडिकल कॉलेजेस बघा, आधी दोन हजार चौदा पूर्वी फक्त तीनशे सत्याऐंशी मेडिकल कॉलेजेस होते, पण गेल्या दहा वर्षात तीनशे चव्वेचाळीस नवीन मेडिकल कॉलेजेस झाले आणि आज सगळे किती चांगले डॉक्टर्स इंडियामधनं पुढे जात आहेत. तसंच कनेक्टिव्हिटी बोललो की नंबर ऑफ एअरपोर्ट्स बोललो, दोन हजार चौदाच्या आधी फक्त एकशे चोवीस एअरपोर्ट्स होते, आता या दहा वर्षात तीनशे बासष्ट नवीन एअरपोर्ट झाले. या सगळ्या गोष्टी कशामुळे होत आहेत? तर मोदी सरकारमुळे, एक भक्कम सरकार केंद्रात बसले म्हणून. पण हे भक्कम सरकार कसं भक्कम राहील? तर बूथ लेवलला, शहरात, आपल्या वॉर्डात, आपल्या प्रभागात सगळीकडे जर आपण सगळ्यांनी नीट काम केलं आणि मोदी सरकारला साथ दिली तरच ते भक्कमपणे निर्णय घेऊ शकतात. तर माझी एवढीच इकडे विनंती आहे की आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, आता इलेक्शन जवळच येत आहे, आपण आपल्या प्रभागात, आपल्या बूथमध्ये सगळ्यांनी मनापासून काम केलं पाहिजे. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण मोदी सरकार ह्या मोदी सरकारच्या अकरा वर्षामधले जे अचिव्हमेंट्स आहेत याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी आणि हे जनतेपर्यंत पोहोचावं ह्यासाठी म्हणून आपण या इथे सर्वजण जमा झालेलो आहोत. त्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपण या इथे जमा झालेलो आहोत. का आपल्याला याची आपल्याला आवश्यकता पडते? एक मोठा काळ असा होता, काँग्रेसचा काळ. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य भेटलं, एकोणीसशे एकावन्न साली पहिली निवडणूक लागली आणि तेव्हापासून मग समजा जो काही या स्वतंत्र भारताचा प्रवास चालू झाला. का आपण असं बोलतो की भारताला ओरिजिनल स्वातंत्र्य जर कशाला म्हणावं तर जर भेटलेलं असेल तर ते दोन हजार चौदाला भेटलं, ते ह्याच्यासाठीच, कारण याच्या दोन हजार चौदाच्या पूर्वीचा स्वतंत्र भारताचा प्रवास आणि दोन हजार चौदाच्या नंतरचा प्रवास अतिशय दोघांमध्ये मोठा असा फरक आहे. या ह्या काळामध्ये जर बघतो, ज्या वेळेला आम्ही लहान होतो, शाळेमध्ये होतो, त्यावेळेला आम्ही काय चर्चा करायचो की भारतातले समजा चार कोपऱ्यातले चार जण यावेत आणि त्यांनी चर्चा करावी की आमच्या इथे किती भ्रष्टाचार आहे, आमच्या इथे रस्त्यांची वानवा आहे, आमच्या इथे लाईटची वानवा आहे, आमच्या इथे रेशनच्या धान्य दुकानावरती धान्यच भेटत नाही, अशा प्रकारे चर्चा करावी. आणि आज ज्या वेळेला हे चार जण पुन्हा एकत्र येतात त्यावेळेला ते चर्चा करत असतात. एक जण बोलतो की आमच्या इथं अटल ब्रिज त्याचं स्वतः त्याचं काम हे पूर्ण झालेलं आहे. पूर्वी ज्या वेळेला आमच्या काळामध्ये आम्हाला तो व्हीटी, त्यावेळेचा व्हीटी, आजचा सी एस टी, तिकडे जात जायचं म्हटलं आम्हाला दोन ते अडीच तास लागायचे आणि त्याच्याऐवजी आज फक्त आणि फक्त अर्धा तासामध्ये पोहोचता येतं.
फक्त अर्धा तासामध्ये पोहोचता येतोय. त्याच वेळेला मग दुसरा बोलतो की अरे आमच्या दिल्लीमध्ये तर सध्या एवढे मोठे मोठे रस्ते झालेले आहेत, एवढी सुंदरपैकी सध्या आता पर्या प्रदूषण हे इतकं मागं हटत चाललेलं आहे, किती नवीन नवीन सध्या प्रकल्प येत चाललेले आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर किती स्ट्रॉंग होत चाललेलं आहे. आता ऑलिम्पिक होईल तर आमच्या दिल्लीमध्येच होईल, हा दुसरा बोलत असतो. तिसरा बोलत असतो की आमच्या इथे मग ईशान्य भारतामध्ये किती मोठे मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत आणि आमच्या इथे मग आता वंदे भारत ही सुद्धा आमच्या इथे धावायला लागलेली आहे. केवढा आमच्या इथं आसाम आमचा किती बदललेला आहे. त्याच वेळेला मग सांगतात त्याच तेव्हाच मग कर्नाटक बँगलोर असेल, हैदराबाद असेल, ते मग सांगायला लागतात की आमच्या इथे किती मोठे मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत, हे प्रोजेक्ट कुठून यायला लागलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला मी सांगतो की पूर्वीच्या काळामध्ये आपली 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 अर्थव्यवस्था एक टायमाला असा होता की भारत हा अर्थव्यवस्थेमध्ये आपण सध्या अगदी पंधराव्या नंबरवरती गेलेलो होतो, ती दहाव्या नंबरला आली, म्हणजे दोन हजार तेरा बोलतोय मी, दहाव्या नंबरला आलेली होती. त्यावेळेला काँग्रेस सरकार हे छाती बडवून सांगत होती की अरे आता सध्या भारत किती प्रगती करायला लागलेला आहे, लवकरच टॉप फाय मध्ये ती येईल. लवकरच म्हणजे कधी, दोन हजार त्रेचाळीस मध्ये, म्हणजे पन्नास वर्षाच्या नंतर मग ती ती येईल. मित्रांनो, मोदी सरकार आलं, मोदी सरकारने जी जबरदस्त कमाल केली आणि त्याच्यामुळे आताच ती भारतीय अर्थ भारतीय अर्थव्यवस्था ही जगाच्या पाच मध्ये ही आलेली आहे. हे यश हे मोदीजींचं आहे. हे यश हे यश का महत्वाचं आहे? हे यश याच्यासाठी महत्वाचं आहे. पनवेल महानगरपालिकेबद्दल आपण विचार करतो, अहो धानसर सारखं एक छोटंसं गाव ज्यांचं तिथे साधं वार्षिक उत्पन्न हे पाच लाख रुपये पण नव्हतं वर्षाला, पाच लाख रुपये पण नव्हतं. आपली महानगरपालिका स्थापन झाली आणि त्याच्यानंतर आपण नऊ कोटींची कामं तिथं काढली. नऊ कोटीची कामं पुढच्या शंभर वर्षात पण त्या धानसर गावाला याच्यामध्ये विचार करता येणं शक्य नव्हतं, परंतु ते महानगरपालिकेने करून दाखवलं. कशामुळं? ह्याच्यामुळं की मोदीजींनी अर्थव्यवस्था मोठी केली आणि त्याच्यामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेला निधी यायला लागला. आपण पनवेलमध्ये बघतो किती मोठ्या प्रमाणामध्ये आपण कॉन्क्रीटचे रस्ते आपण केलेले आहेत, किती मोठ्या प्रमाणामध्ये आपण आणखी इतर कामं आपण धडाधड करत चाललेलो आहोत. ही कमाल ही जी आहे ती मोदीजींनी अर्थव्यवस्था ज्या प्रकारे सावरली आणि त्याच्यामुळे झालेलं आहे. नाही.
एकोणीसशे तेरा साल मला आठव दोन हजार तेरा साल मला आठवत आहे. निवडणुका एकूण दोन हजार चौदाच्या निवडणुकांचं वातावरण तयार होत होतं आणि भारतीय जनता पक्षातर्फे पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण याची उत्सुकता लोकांच्यात लागली होती, आम्हालाही होती.
आणि मग नरेंद्र मोदीजींचं नाव घोषित झालं. हे नाव घोषित झाल्यानंतर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांच्या मध्ये एक आनंदाची लाट उसळली. ती दोन कारणांमुळे उसळली. एकतर त्यांनी बारा वर्षाचा गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून जो कार्यकाळ लोकांनी पाहिला होता, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक आशा प्रफुल्लित झाली की जे गुजरातचा विकास करून दाखवलं, आता हे देशाचा विकास करून दाखवतील. दुसरं कारण असं होतं की हे असे एक पंतप्रधान आहेत, असं एक व्यक्तिमत्व आहे ज्यांना या देशाची परंपरा, या देशाचा इतिहास, या देशाची संस्कृती याचा अभिमान ज्याच्या मनात आहे, असा पंतप्रधान तिथे बसेल. या दोन कारणांमुळे लोकांच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला. निवडणुका झाल्या, बहुमताने निवडून आले, पंतप्रधान झाले आणि मग त्यांनी आपल्या डोळ्यासमोर एक विजन ठेवलं, आपल्याला काय करायचं आहे, आणि त्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्या. त्यांनी सर्वात पहिलं जे केलं ते म्हणजे जनधन खाती. प्रत्येक नागरिकाचं किमान कुटुंबामध्ये एक खातं असलं पाहिजे, या खात्यातनं डिजिटल पेमेंट्स करता आले पाहिजेत. हे त्यांनी का केलं? इथून त्यांनी देशाच्या प्रगतीची सुरुवात केली. आपल्याला आठवत असेल, पूर्वी राजीव गांधी देशाचे पंतप्रधान होते, त्यावेळेला पंतप्रधान असताना त्यांनी एक खंत व्यक्त केली होती. त्यांनी असं म्हटलं की आम्ही जर केंद्रातून लाभार्थीला शंभर रुपये पाठवले तर त्याच्यापर्यंत पंधरा रुपये पोचतात, पंच्याऐंशी रुपये मध्ये गायब होतात, ओरबाडून नेतात लोक. मोदीजींनी पहिलं काम केलं की प्रत्येकाचं खातं असलं पाहिजे आणि त्या खात्यामध्ये थेट लाभार्थीचे पैसे जमा होतील. डायरेक्ट बँक ट्रान्सफर, डीबीटी मध्ये कोणाला हात मारायला चान्सच नाही. तिथून सुरुवात केली, लोक खुश झाले, मला मिळणारा सरकारी पैसा हा थेट माझ्या खात्यामध्ये येतोय. त्यावेळेला त्यांची खिल्ली उडवली. आणि खिल्ली कोणी उडवली? मनमोहन सिंग सरकारमध्ये जे वित्तमंत्री होते, खूप विद्वान मानले गेलेले, ते चिदंबरम. त्यांनी लोकसभेमध्ये असं म्हटलं, अहो खेडोपाडी वीज नाही, तिथे इंटरनेट कुठून येणार, डिजिटल पेमेंट कसं करणार, शक्य तरी आहे का, असं म्हणून त्यांनी मोदीजींची खिल्ली उडवली.
मग त्या चर्चेला उत्तर देताना मोदीजी म्हणाले, खेडोपाडी वीज नाही. हे तुम्ही माझं रिपोर्ट कार्ड सांगताय का गेल्या इतक्या वर्षातलं तुमचं रिपोर्ट कार्ड सांगताय? मी आता आलोय सत्तेवर. त्यांनी खेडोपाडी वीज पोचवली. आज देशामध्ये असं एकही गाव नाही की ज्या गावी वीज नाही. वीज आहे अगदी पार दूर दूर, तिथे नागालँड, अरुणाचल प्रदेश, तिकडच्या सुद्धा दूर दूरच्या खेड्यांमध्ये वीज आहे, तिथे इंटरनेट आहे. आणि ह्या इंटरनेटच्या माध्यमातून प्रत्येकाच्या खात्यामध्ये जो लाभार्थी आहे डायरेक्ट पैसा पोहोचतो. आज या सगळ्याचा परिणाम असा झाला की लोक सक्षम झाले. प्रत्येकाला धान्य मिळालं पाहिजे, खायला मिळालं पाहिजे, पोषण मिळालं पाहिजे. आज एक्क्याऐंशी कोटी लोक असे आहेत ज्यांना मोफत धान्य मिळतं आपल्या देशात रेशनच्या माध्यमातून. हे जे पथविक्रेते आहेत, रस्त्यावरचे वेंडर्स, त्यांना छोटी कर्ज त्यांचा माल आणण्यासाठी लागतो, त्याची व्यवस्था आहे स्वनिधी योजनेच्या माध्यमातून. मुद्रा लोन मिळतं कोणाला, एखाद्याला नवीन तरुणाला आपला उद्योग सुरू करायचा आहे, उद्योग सुरू करायचा तर पहिली गोष्ट भांडवल लागतं. मग कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल हे न ठेवता भांडवल हे मुद्रा लोनमधनं मिळायला लागतं. दोन लाख रुपये हे कुठलंही तुमचं सिक्युरिटी न देता सरकार देतं. तुम्ही फक्त महिन्याच्या महिन्याला तुमचा स्टॉक द्यायचा असतो, किती उलाढाल झाली द्यायचं असतं. यातून अनेक छोटे छोटे उद्योजक उभे राहिले.